नमस्कार बहिणींनो, बुलबुल के पैरों में बाज नहीं होते, कमज़ोर और बुजदिलों के हाथों में राज नहीं होते, जिन्हें पड़ती है झुककर चलने की आदत दोस्तों, उन सरों पर कभी ताज नहीं होते, उन सरों पर कभी ताज नहीं होते. अंगणवाडीमध्ये पदोन्नतीने जी अंतर्गत भरती निघालेली आहे त्या संदर्भामध्ये तुमच्या मनामध्ये असलेल्या अनेक प्रश्नांची उत्तरं आज आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. बहिणींच्या मनामध्ये खूपच प्रश्न होते, साहजिकच आहे, बहीण म्हटल्याच्या नंतर प्रश्न तर राहणारच आहेत, कारण की बहीण कोणाची आहे? माननीय मुख्यमंत्री महोदयांची. पदोन्नतीने सेविका ते मुख्य सेविका जी भरती आहे त्या संदर्भामधले तुमच्या मनामधले प्रश्न असे आहेत. अनुभव किती वर्ष पाहिजे? एकशे दोन पदांसाठी जी आधी भरती झालेली होती तिचा निकाल कधी आहे? ग्रामीण सेविका शहरी विभागामध्ये फॉर्म भरू शकतात का? शिक्षणाची अट नेमकी काय आहे? अकरा एप्रिलमधील नवीन अकरा एप्रिलला जे पत्र निघालेलं होतं त्यामध्ये नवीन सूचना काय आहेत? एस सी कास्टसाठी वेगळ्या जागा आहेत का? फ्रेशर्सनी फॉर्म भरू शकतात का? म्हणजे ज्या नवीन बहिणी आहेत ते त्या या सं या भरतीमध्ये फॉर्म भरू शकतात का? फ्रे त्यानंतर दहावीमध्ये मराठी अथवा हिंदी विषय असणं आवश्यक आहे का? संस्कृत विषय असला तर चालणार नाही का? वयोमर्यादा किती वर्षापर्यंतची आहे? ग्रामीण आणि शहरीमधील नेमका फरक काय आहे? ग्रामीणसाठी जाहिरात केव्हा येणार आहे? परीक्षा ही नेमकी कधी होणार आहे? आणि फॉर्म भरण्याची शेवटची तारीख काय आहे? एकत्रित प्रमाणपत्र साधारणतः किती दिवसामध्ये मिळेल? त्यावर म्हणजे एकत्रित प्रमाणपत्रावरती नेमकं काय काय लिहिलेलं असेल? साधारणतः ह्या परीक्षेच्या तयारीसाठी पुस्तकं कोणती वापरायची? निगेटिव्ह मार्किंग असणार आहे का? असे अनेक प्रश्न आपल्या बहिणींच्या मनामध्ये होते. तर चला या प्रश्नांची झटकीपट उत्तर बघण्याचा प्रयत्न करूयात. आपण सुरुवातीपासून येऊयात की शेवटपासून सुरुवातीला येऊयात की दादा या परीक्षेसाठी निगेटिव्ह मार्किंग आहे का? तर नाही आहे. निगेटिव्ह मार्किंग ही ज्या वेळेला पदोन्नतीने भरती होते तर तशा वेळेला निगेटिव्ह मार्किंग नसते. ठीक आहे. परीक्षा कधी होईल? तर परीक्षा बहिणींनो मला असं वाटतं की ह्या प्रोसेसला फॉर्म भरण्याच्या प्रोसेसला एखादा महिना लागेल आणि त्यानंतर आपल्याला दोन एक महिने वेळ देण्यात येईल. असा साधारणतः अडीच ते तीन महिन्यांचा वेळ तुमच्याकडे आहे. तीन महिन्यानंतर ही साधारणतः परीक्षा होईल. एकत्रित प्रमाणपत्र किती दिवसामध्ये मिळेल? आता एकत्रित प्रमाणपत्र किती दिवसामध्ये मिळेल यापूर्वी आपण हे बघू की एकत्रित प्रमाणपत्राची आवश्यकता काय आहे. तर बहिणींच्या मनामध्ये होतं की फ्रेशर्स ज्या नवीन बहिणी आहेत तर ते फॉर्म भरू शकतात का? तर याचं उत्तर नाही आहे. ज्या बहिणी आधीच अंगणवाडीमध्ये किंवा मिनी अंगणवाडीमध्ये काम करत आहेत अशा सर्व ज्या सेविकाताई आहेत त्यांना हा फॉर्म भरता येऊ शकतो. त्यांच्याकडे किमान दहा वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे आणि त्यासाठी ते एकत्रित प्रमाणपत्र जे विभागाचे आयुक्त असतात किंवा आपल्याला बहिणींना माहिती आहे की ते प्रमाणपत्र कोणाकडनं घ्यायचं आहे, तर त्या एकत्रित प्रमाणपत्रावरती एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तुमचं वय, तुमचं शिक्षण, त्याच्यानंतर तुमचा एकंदरीत अनुभव, जन्मतारीख ह्या सगळ्या गोष्टी त्या एकत्रित प्रमाणपत्रावरती नमूद असणार आहेत आणि ते प्रमाणपत्र तुम्ही अपील केल्याच्या नंतर पुढच्या सात दिवसामध्ये तुम्हाला भेटणार आहे. म्हणजे तुम्ही तुमचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याकडे जर या एकत्रित प्रमाणपत्रासाठी अप्लाय केल्याच्या नंतर किती दिवसांमध्ये मिळणार आहे तुम्हाला? सात दिवसांमध्ये ते एकत्रित प्रमाणपत्र मिळणार आहे. याच्यावरती तुमचं वय असणार आहे, तुमचा अनुभव असणार आहे, तुम्ही किती तारखेला जॉईन झालेल्या होत्या, सध्या तुमचं एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंतचा साधारणतः अनुभव किती आहे हे त्याच्यावरती लिहून येणार आहे. आता बहिणींनी प्रश्न विचारला की दादा याच्यासाठी आरक्षण आहे का?
म्हणजे वेगवेगळ्या कोट्यामधील. तर बहिणींना लक्षात घ्या, ह्या ही जी केस आहे ती सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग आहे आणि सुप्रीम कोर्टाने दिलेल्या दिशानिर्देशानुसार या पद्धतीने ही पदोन्नती प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळं S C S T V J N T त्याच्यानंतर ओ बी सी असेल किंवा ओपन प्रवर्ग असेल, एस ई बी सी असेल किंवा इतर काही असेल तर ह्यासाठी वेगळ्या जागा नाही येतात. सगळ्याच्या सगळ्या ज्या जागा आहेत त्या ओपन प्रवर्गामध्ये म्हणजे खुल्या प्रवर्गामधून भरल्या जाणार आहेत. ही गोष्ट सर्व बहिणींनी त्या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे. आता दोन महत्त्वाचे प्रश्न होते की सर ग्रामीण भाग वेगळा आणि शहरी भाग वेगळा असं आहे का काही? तर हो, तसं आहे. ही जी सध्या भरती निघालेली आहे ती फक्त आणि फक्त शहरी भागासाठी निघालेली आहे. आणि ह्यानंतर जी आहे म्हणजे मला शंभर टक्के खात्री आहे की जर आता शहरी भागासाठी जर ही प्रक्रिया निघाली असेल तर लवकरच ग्रामीण भागासाठी सुद्धा प्रक्रिया निघणार आहे. तर बहिणींनी असा प्रश्न विचारला होता की दादा मी जर ग्रामीण भागामध्ये असेल आणि माझी इच्छा असेल की मला शहरी भागामध्ये फॉर्म भरता येईल का, तर या संदर्भामध्ये सध्या आपल्याला अशी माहिती मिळते की सध्या फॉर्म तसा नाही भरता येते. जे शहरी भागामधील ताई जे आहेत त्यांनाच भरता येईल. परंतु त्या पत्रामध्ये आणखीन जर काही सविस्तर जर ॲडिव सूचना आल्या ॲड केलेल्या तर त्या निश्चितच आपल्या सर्वांसोबत लवकरच शेअर करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. जर समजा त्यामध्ये असं नमूद असलं की नाही ग्रामीण भागामधील महिला देखील ज्या आपण गेल्या अंगणवाडी सेविका आहेत त्या शहरी भागामध्ये भरू शकतात, तर मला असं वाटतं की त्याचा त्यांना फायदा होऊ शकतो. तसं पाहिलं तर अंगणवाडी सेविका अंगणवाडी सेविका त्याच्यामध्ये ग्रामीण आणि शहरी अशा पद्धतीचा भेदभाव असायला नको. जर एखाद्या ताईची इच्छा असेल की बा मी ग्रामीण भागामध्ये आतापर्यंत सर्व्हिस केलेली आहे परंतु मुख्य सेविका म्हणून पर्यवेक्षिका म्हणून माझी इच्छा आहे त्या ठिकाणी या पदावरती जाण्यासाठी शहरी भागामध्ये, तर त्या ताईला सुद्धा तिकडे संधी मिळायला पाहिजे. परंतु सध्या तरी ग्रामीण भागामधली जी भरती आहे तर ती सध्या निघालेली नाही आहे, पण तिचं जे नोटिफिकेशन आहे, तिची जी अधिसूचना आहे तर त्या लवकरच निर्गमित होतील अशा प्रकारची आशा शंभर टक्के आहे बहिणींनो. ठीक आहे, त्या संदर्भामध्ये जसं नोटिफिकेशन निघालं तसं तुम्हाला त्या ठिकाणी सांगण्यात येणार आहे. आता बहिणींनी प्रश्न विचारला की दहावीमध्ये हिंदी आणि इंग्रजी हे जर विषय नसले तर काय होईल? तर बहिणींनो बघा त्या ठिकाणी तुमचा विषय वेगळा असू शकतो. म्हणजे जर संस्कृत असेल किंवा काही बहीण आहेत ज्यांचं समजा ज्या सीमालगत जे जे प्रदेश आहेत त्या ठिकाणी कन्नड असेल किंवा मग वेगळी भाषा तुमची असू शकते, काही बहिणींचं उर्दू मीडियम असू शकते, तर त्या मीडियमच्या संदर्भामध्ये एकदा आपण अधिकाऱ्यांशी चर्चा करून त्या ठिकाणी निर्णय घ्यावा. परंतु ज्या अर्थी तुम्ही अंगणवाडी सेविका म्हणून लागलेले तर त्या ठिकाणी तुम्ही मुख्य सेविका या पदासाठी सुद्धा इलिजिबल आहात. त्याच्यामुळं दहावीमध्ये तुमचा विषय नेमका काय असेल ह्याच्यावरती फार जास्त डिस्कशन व्हायला नको. ते जे तुम्ही एकत्रित प्रमाणपत्रासाठी अप्लाय करता तर त्या एकत्रित प्रमाणपत्र जर तुम्हाला इश्यू झालं भेटलं समजा तर शंभर टक्के तुम्ही त्या पदासाठी ग्राह्य आहात असं मला तरी वाटते. त्याच्यामध्ये काही अडचण असायला नको. निगेटिव्ह मार्किंगच्या संदर्भामध्ये बहिणींनी विचारलं होतं तर निगेटिव्ह मार्किंग त्याच्यामध्ये शंभर टक्के नाहीच आहे. हां, एक महत्त्वाचा प्रश्न की जी आता परीक्षा होणार आहे साधारणतः तीन महिन्यांनी परीक्षा होईल, तर मग आम्ही पुस्तकं कोणती वापरायची? तर बहिणीनं बघा जी के जे आहे की नाही तर जी केसाठी आपण कोणतंही पुस्तक वापरलं तर त्याच्यामध्ये नेमकं जी केवरती काय विचारलं जाईल हे सांगणं थोडंसं कठीणच आहे. परंतु गणितासाठी आपण सतीश वसे सरांचं पुस्तक वाचू शकतो. त्याच्यानंतर तात्यांचा ठोकळा आहे, तात्यांचा ठोकळा तर फारच फेमस आहे, तो तुम्ही तात्यांचा ठोकळासुद्धा त्या ठिकाणी वाचू शकता. ठीक आहे. मग इतिहास, भूगोल, त्याच्यानंतर बाकीचे जे प्रश्न असतात, आता इंग्रजी मराठीसाठी बाळासाहेब शिंदे यांचं पुस्तक आहे, इंग्लिशसाठी सुद्धा त्यांचंच ग्रामरचं पुस्तक आहे, ते छान पुस्तक आहे. त्याच्यानंतर आपल्याला आणखीन वाटलं की बाबा मोरा वाळंबे सरांचं पुस्तक वाचायचं आहे मराठीसाठी, तर ते सुद्धा आपण वाचू शकतो. कम्प्युटर ज्ञानासाठी तर मला असं वाटतं की तुम्ही कुठल्याही आता मोबाईलवरती जरी ब बघितलं बेसिक बेसिक साधे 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 प्रश्न, तर तुम्हाला ते त्या प्रश्नांचे उत्तर येऊन जाईल. किंवा एकच पी डी एफ तुम्ही डाउनलोड करायची बा कम्प्युटरविषयी सामान्य माहिती, मग ती डाउनलोड केल्याच्यानंतर ती एकच पी डी एफ दहा वेळा दहा वेळा जर वाचली तर ते संगणकीय ज्ञानसुद्धा येऊन जातं. तर त्याच्यामुळे ती काही फार मोठी गोष्ट नाही आहे. मराठी इंग्रजी झालं, जी के झालं आणि सामान्य ज्ञान झालं. आणि परीक्षेची जी पात काठिण्य पातळी असते तर ती फारशी काही कठीण नसते. ठीक आहे. तर त्यामुळे आपण तात्यांचा ठोकळा वापरू शकतो, मोरा वाळंबे असतील किंवा बाळासाहेब शिंदे यांचं पुस्तक वाचू शकतो. जनरल नॉलेजसाठी जे आहे ते आपल्या आजूबाजूचं पुस्तक कुठलंही किंवा न्यूजपेपर जर आपण सातत्याने वाचले आणि त्याचे जर कात्रणं काढून ठेवले, ते जर वारंवार वारंवार जर आपण वाचले तर त्याचासुद्धा फायदा होऊ शकतो. सध्या डोनाल्ड ट्रम्प साहेबांनी टॅरिफ लावलेली आहे, परंतु ते परीक्षा तीन महिन्यानंतर होणार आहे, त्याच्यामुळे तीन महिन्यानंतर आपल्या जगामध्ये नेमक्या काय घडामोडी होतील तर त्याच्यावरती आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. आपल्याला काय करायचं आहे, महिलाविषयक कायदे आणि बालकांचे विषयक जे कायदे आहेत, ठीक आहे, ज्या पोषण आहार योजना आहेत, तर त्यांची माहिती फार चांगल्या पद्धतीने ठेवायची. ॲक्च्युली आपण दहा वर्ष झाली या सेवेमध्ये आहोत, त्याच्यामुळं एखादी योजना, योजनेचे उद्दिष्ट या सगळ्या गोष्टींची इत्थंभूत माहिती तुमच्या पाठच असणं गरजेचं आहे. ठीक आहे. म्हणजे योजना आपण राबवतो, अंमलबजावणी तर त्याची करता येतेच आपल्याला, त्याच्यामध्ये काही शंका नाही आहे, उसमें कोई डाऊट की बात है नहीं. परंतु महत्त्वाचं काय की त्या संदर्भामध्ये ज्या योजनेचे उद्दिष्ट आहेत, मग त्याचे कुठल्या वयोगटामधील लाभार्थ्यांना हा लाभ पोहोचवायचा आहे, ठीक आहे की नाही. मग ते स्तनदा माता असतील, गर्भवती माता असतील किंवा बालक असतील, पोषणाच्या आहाराच्या दृष्टिकोनातून. त्याच्यानंतर पर्यवेक्षिका पदासाठी सुपरवायझर म्हटल्याच्या नंतर त्या पदासाठी नेमक्या त्यांच्या कोणत्या जबाबदाऱ्या असतात आणि त्या कशा पद्धतीने पार पडतात, ते कोणावर उत्तरदायी असतात किंवा त्या हे जे सगळे तुमच्या मनामधले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तर आपले एक शॉर्टलिस्ट तयार करायची, एक स्वतःची क्वेश्चन बँक तयार करायची आणि तशा पद्धतीने जर गेलो तर सोपंच आहे सगळं. ठीक आहे. Because nothing is impossible, impossible itself says that I am possible. त्यामुळं लागा तयारीला. ह्या पुस्तकं दोन ते तीन महिन्याचा वेळ आहे, एकत्रित प्रमाणपत्र आधी काढून घ्या. बाकी जेवण वगैरे करत जावा. मुख्यमंत्र्यांच्या बहिणी आहेत म्हणून उपाशी राहत जाऊ नका. शेवटी गर्भवती माता, स्तनदा माता, बालकांची काळजी घेता घेता स्वतःच्याही प्रकृतीची काळजी घेणं गरजेचं आहे. बघा, मच्छरसुद्धा येऊन गेला, त्यालासुद्धा अंगणवाडीचा वेळ लागलेला आहे, कारण की पोषण आहारामध्ये त्याचासुद्धा महत्त्वाचा रोल आहे. काळजी घ्या बहिणींनो. जय हिंद.